माझा पास्ट वगैरे मी सांगत होती हां, की असं झालं, तसं झालं.
फॅमिलीबद्दल वगैरे.
पण तो पास्ट होता. पण लोकांनी ते आता एक इकडे-तिकडे एखादा शब्द आपला होतो, की त्याच्यामध्ये जर माझं काही चुकतंय, तर तुम्ही त्याच्यावरती टीका करू शकता. आणि बाकीचा माझा शो डीजे शो आहे. जसं प्रेक्षकांना आवडतो तसा माझा शो आहे.
नमस्कार, मी निकिता, AtoZ मराठीमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. जिच्या अभिनयाला आणि अदांना नाही बाधा अशी आहे राधा, आज आपल्या सोबत आहे. नमस्कार राधा, कशी आहे?
नमस्कार, खूप छान आहे.
काय सांगशील, जेव्हा बिग बॉस मराठीच्या घरातून पहिल्यांदा बाहेर आलीस, पहिल्यांदा काय फिलिंग होतं तुझ्या मनात?
मला वाटलंच नव्हतं की मी बाहेर येईल आणि जेव्हा माझ्यावरती रेड लाईट पडली, तेव्हा मी मी स्वतः खूप शॉक झाली, की मी कशी काय बाहेर येऊ शकते. मग नंतर मी स्वतःला सावरून घेतलं, की मी गेम जरा खेळली पाहिजे होती किंवा मला आई-वडिलांची आठवण येत होती. असं काही झालं असेल म्हणून मी बाहेर आले असेल असं.
जेव्हा बिग बॉस मराठीचा तुला पहिला कॉल आला तेव्हा प्रत्येक मुलीचं असतं की यार मला कपडे चांगले पाहिजे, मला असं दिसायचं तसं दिसायचंय. तेव्हा राधाने काय पूर्वतयारी केली होती स्वतःसाठी?
काय नाही, शॉपिंग केली थोडीशी. माझे इव्हेंट्स कंटिन्यू चालू होते. बिग बॉस शूट होतं तोपर्यंत माझे इव्हेंट्सच चालू होते. कारण की एक-एक महिन्याआधी आमचे शो बुक होतात आणि ॲडव्हान्स आलेला असतो. तर थोडीफार शॉपिंग वगैरे केली जसं जमेल तसं. आणि मला असं छान दिसायचं होतं, तर तसं डिझायनरला मी आधीच सांगितलं होतं की असं-असं दिसायचंय म्हणून. तशी तयारी करून गेलेली मी.
क्या बात आहे. जेव्हा तुला कळलं की तू बिग बॉस मराठीच्या घरात जाणार आहे, तू आई बाबांना कन्व्हिन्स केलं की काय, त्यांनी काय तुला सांगितलं की तू जा नको जाऊ, किंवा काय सल्ले दिले घरात घरच्यांनी एकंदरीत?
घरातल्यांचं म्हणणं असं होतं की एवढी मोठी संधी आहे, तू खूप स्ट्रगल केला आहे, आम्ही तुला लहानपणापासून बघतोय, तर तू जा तिथे आणि जास्त भांडू नकोस, तुझ्या तुझ्या मुद्द्यांवरतीच तू रिॲक्ट कर की असं तसं, आणि तू जशी आहेस तशीच तिथे राहा, उगाचच कोणाचं बघून वगैरे भांडायला जाऊ नकोस, असं त्यांचं म्हणणं होतं. आणि मी जशी रिअल होती मी तसंच दाखवलंय बिग बॉसमध्ये की मी अशीच आहे बाहेर पण आणि आत पण अशीच आहे.
बऱ्याचदा कसं होतं की आपण एखादा गेम सुरू झाला की आपल्याला असं होतं की गेम आता सुरू होतो आणि तो समजायला थोडं प्रोसेस होतं, थोडी वेळ लागतो. आणि त्याच वेळेत तू अशी घराबाहेर आलीस म्हणजे आम्हाला सुद्धा वाईट वाटलं की पहिल्याच आठवड्यात राधा बाहेर येणं. सो तुझं काय फिलिंग येते?
पहिल्या आठवड्यामध्ये मला ना असं कन्फ्यूज होते मी, काय कळत नव्हतं. आणि दुसऱ्या आठवड्यामध्ये जसं मला कळालं की असं असतं तसं असतं, मी खूप प्रयत्न केला, छान खेळली आणि तेवढ्यामध्ये मी बाहेर आली. हे मला वाईट वाटलं ह्या गोष्टीचं की मी आता स्टार्ट केला आणि आता बाहेर, कारण मला आता करमत होतं तिथे. पहिल्या हप्त्यामध्ये नव्हतं करमत, दुसऱ्या हप्त्यामध्ये मला सगळ्यांशी बॉन्ड झाला, छान वाटलं, मग मला करमत पण होतं आणि तेवढ्यात मी बाहेर आले हे मला पटलं नाही, तर मला खूप कसं तरी वाटत होतं.
तुझं एक दोन स्टेटमेंट जे फार व्हायरल होतात की मी माझ्या जुन्या प्रियकराबद्दल वगैरेचे, सो ह्याच्यावर तुझं काय मत आहे?
<laughs> अनुश्री मी आम्ही असं बसलो होतो, तर असंच बोलत होतो की घरच्यांचं वगैरे, मग नंतर माझा पास्ट वगैरे मी सांगत होती हा की असं झालं तसं झालं, पण तो पास्ट होता.
फॅमिलीबद्दल वगैरे.
पण लोकांनी ते आता एक इकडे तिकडे एखादा शब्द आपला होतो की असं झालं तसं झालं आणि मी माझा पास्ट शेअर करत होते की असं होतं की तो इथे असता तर त्यांनी असं केलं असतं, तसं केलं असतं. पण ते बाहेर आल्यानंतर मला असं वाटलं अरे हा, लोकांना चुकीचं वाटलंय ते, पण मला त्यांना सांगायचं होतं की हे पास्ट होतं, आम्ही असंच बोलत होतो बसून.
चुकीच्या नजरेने पाहिलं का लोकांनी? अच्छा, सो त्याच्यामुळे सगळ्यात जास्त कोणत्या टास्कमध्ये तुला मजा आली?
हा.
कारण बरेच टास्क पार पडले, तुला पर्सनली कोणत्या टास्कमध्ये जास्त एन्जॉय करता आलं?
लांडग्याचा होता. तेव्हा मज्जा आली. तेव्हा मी माझ्या एक्सप्रेशन्सनी अनुश्रीला खोटं ठरवलं की मी माझं आहे ते, माझं आहे ते, असं मी माझ्या एक्सप्रेशननी असं दाखवलं. पण ती खरंच खोटी ठरली. तर ह्यामध्ये मला खूप खुशी झाली की मी माझ्या एक्सप्रेशनला कोणाला कोणाला पण खोटं पण ठरवू शकते आणि खरं पण ठरवू शकते असं.
आणि सगळ्यात जास्त वाईट कोणतं वाटलं की यार या टास्कमध्ये मी माझं देऊ शकले असते 100% पण मी नाही दिलं?
त्याच्यामध्येच वाटलं की कारण की मला, हा नाही सॉरी, कुठला होता तो?
म्हणजे वाईट गेला तो टास्क, तुला खेळता नाही आला तुझ्या दृष्टीने, बरोबर? असं कुठला टास्क होता?
सगळ्यात पहिला होता भांडे घेऊन यायचे होते. मी अजून करू शकले असती, पण मला तंतोतंत असं होतं, म्हणजे फोटोला फोटो मॅच झाला पाहिजे असं. ते मला लवकर क्लिक नाही झालं, तंतोतंत असं असं क्लिक नाही झालं. पण मी सगळे भांडे वॉश करत बसले एकदम क्लिअर, कारण की आदेशमध्ये तसं लिहून आलं होतं की क्लीन आणि क्लीन करायचं आहे.
क्लीन नाही करायचं.
पण बाकीच्यांचं मत होतं तंतोतंत म्हणजे वन साइड तुम्ही वॉश करून तिथे जर तुम्ही ठेवलं तरी पण ते चाललं असतं.
चालतं.
पण मी त्याच्यामध्ये माझा टाइम वेस्ट केला की सगळं वॉश करत बसली. त्यामध्ये मी अजून खेळू शकली असती जर लवकर क्लिक झालं असतं तर. ते एक वाटतं.
ते झालं.
हा.
2 आठवड्यात कळतं की कोण स्ट्रॉंग प्लेअर आणि कोण वीक प्लेअर आहे. तुझ्या दृष्टीने कोण स्ट्रॉंग वाटतं तुला, म्हणजे स्ट्रॉंगेस्ट वाटतं सध्या घरात?
रुचिता आणि तन्वी स्ट्रॉंग आहेत, स्वतःचे मतं मांडतात, ठामपणे उभे राहतात. अनुश्री पण स्वतःचं मत मांडते आणि ठामपणे उभे राहते.
मुलांमध्ये कोण वाटतं तुला?
मुलांमध्ये मी तर बघितलंच नाही <laughs> म्हणून मला नाही आठवत आहे.
पण असं ओव्हरऑल मुलांमध्ये कोणी वाटत नाही की जे स्ट्रॉंगली खेळू शकते?
करण डोक्याने खेळतो, म्हणजे तो रिॲक्ट नाही करत लवकर, शांत पद्धतीने सगळं हँडल करून टाकतो तो, म्हणून करण आहे छान.
जेव्हा आपण घराच्या बाहेर पडतो ना तेव्हा आपण एक स्वतःला सांगतो की आता माझ्यात हे चेंजेस आले पाहिजे आणि मी स्वतः एक वेगळी राधा म्हणून, म्हणजे वेगळं व्यक्तिमत्व म्हणून बाहेर पडणार. सो तू स्वतःला असा काय मेसेज दिलास की मी घराच्या बाहेर जाते पण माझ्यात हा एक बदल असेल किंवा ही एक नवीन राधा लोकांना पाहायला मिळेल, सो ते काय होतं?
मी लोकांना हे सांगणार की वेगळी राधा म्हणजे मला लवकर कळू शकतं, गेम मी खेळू शकते, लोकांसोबत मी बसून बोलू शकते. कारण की मी अशी आहे ना, मी लवकर कोणामध्ये इन्व्हॉल्व नाही होत, मला लवकर कोणाशी बोलायला जास्त पटकन मॅच व्हायला नाही आवडत. तर मी ती माझ्यामध्ये सुधारणा करेल. <laughs>
काय आणि अपकमिंग काय प्रोजेक्ट्स आहेत राधाचे?
काय नाही, एक आपला पिक्चर येतोय तर त्याच्यामध्ये तुम्ही लोकांनी मला प्रेम द्या, जसं बिग बॉस मध्ये दिलं तसं.
आज मागे वळून पाहतेस तू एक जुनी राधा आणि आत्ताची राधा, काय तुला आठवेल या पूर्ण प्रवासात एकंदरीत?
खूप चेंज झाला आहे. मी खूप स्ट्रगल करून वरती आले आहे. तर मला स्वतःला असं मी नोटीस जेव्हा करते, कधी शांत बसते तेव्हा मी बोलते की अरे आधी आपल्याकडे काहीच नव्हतं, आता आपल्याकडे एवढं सगळं काय आहे. तर छान वाटतं मला की मी एवढ्याशा वयामध्ये खूप काही करून दाखवलं आई वडिलांना म्हणून.
बरं, बिग बॉसच्या घरात जाण्याच्या आधी राधाच्या मनात अशी एक हे होती की दृष्टिकोन होता की मला लोकांचा दृष्टिकोन बदलायचा आहे, की आम्ही जे काम करतो त्याच्याबद्दल लोकांची नजर बदलली पाहिजे. सो ते साध्य झालं का बिग बॉसच्या घरात जाऊन?
हो, मी कारण की सारखं बोलत गेले की माझी एकच लावणी आहे, तुम्ही ती बघा त्या माझे पूर्ण शोमध्ये जर त्याच्यामध्ये जर माझं काही चुकतंय तर तुम्ही त्याच्यावरती टीका करू शकता. आणि बाकीचा माझा शो DJ show आहे, जसं प्रेक्षकांना आवडतो तसा माझा शो आहे. आणि जर लावणीवरती जर टीका करताय तर तुम्ही आधी डोळ्यांनी माझी लावणी बघा, तर त्यामध्ये काही चुकीचं वाटत असेल तर मी सुधारणा नक्की करेल.
जाता जाता काय सांगशील राधा, आम्हाला काय अजून वेगळं पाहायला मिळणार आहे?
मी माझ्या शोमध्ये खूप चेंजेस करणार आहे, जसं की लावणीमध्ये थोडीफार माझी काही चुकी होत असेल तर ती सुधारणा करणार. परत माझा शो अजून छान करायचा प्रयत्न करेल.
Thank you so much आणि ऑल the best तुझ्या पूर्ण पुढच्या वाटचालीसाठी. Thank you so much.
Thank you, thank you.